टुडे. आपण पाहत आहात बहुजन इंडिया टुडे.
हृदय शस्त्रक्रियेनंतर नवजीवन, पोलीस अधिकारी होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या अंशचा प्रजासत्ताक दिनी गौरव. आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. आता पाहूयात ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील काटीपुरा आंबेडकर नगर येथील अंश सुधीर इंगळे, वय दहा वर्षे, हा सध्या मुक्काम पोस्ट ठाणे, मुंबई येथे वास्तव्यास असून येत्या तीन जानेवारी रोजी त्याच्यावर हृदयाची अतिमहत्त्वाची शस्त्रक्रिया पार पडली. सुदैवाने शस्त्रक्रियेनंतर बाळाची प्रकृती उत्तम असून अंश आज पूर्णपणे बरा, सुरक्षित आहे. शस्त्रक्रियेनंतर त्याच्याशी संवाद साधला असता पुढे मोठे होऊन मला पोलीस अधिकारी व्हायचे आहे, असे स्वप्न अंशने व्यक्त केले. या स्वप्नाला बळ देण्यासाठी, त्याचे मनोबल वाढवण्यासाठी एन जी ओच्या माध्यमातून नवी मुंबई येथील वाशी पोलीस स्टेशन येथे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून अंशला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी अंशच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ही क्षणचित्र उपस्थितांसाठी भावूक करणारी ठरली. विशेष म्हणजे तेथील प्रमुख S P I Shashikant Chandekar sir यांनी अंशला स्वतःच्या खुर्चीवर बसून त्याचे पोलीस अधिकारी होण्याचे स्वप्न जणू प्रत्यक्षात उतरवले. श्री चांदेकर सर यांनी अंशचे कौतुक करत उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या व तू नक्कीच उत्तम पोलीस अधिकारी होशील अशा सदिच्छा देखील दिल्या. यावेळी वाशी पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. हृदय शस्त्रक्रियेसारख्या कठीण प्रसंगावर मात करत स्वप्नांना नवी दिशा देणारी अंश इंगळेची कहाणी अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. मनोज मिळे, बहुजन India news today, chief bureau, Anjangaon Surji, जिल्हा अमरावती.